आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आणि भगत साहेब, आरसी घरत साहेब, भानुदास माली साहेब, त्याचप्रमाणे श्याम म्हात्रे साहेबांवर प्रेम करणारे पनवेल, उरण, नवी मुंबई ह्या पंचक्रोशीतील काँग्रेस सामाजिक संघटना, बाकी त्यांच्यावर प्रेम करणारे जीवाभावाचे त्यांचे असे सर्व साथी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, सर्वप्रथम श्रुतीचा आभार मानेन का तिने हा अनोखा कार्यक्रम हा काँग्रेस पक्षासाठी दिलेला आहे आणि जो कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे सकपाळ साहेब, आणि मला स्वतःला एक अभिमान वाटतो का आपण ज्या दिवशी हरीश केणींना प्रवेश दिला त्या दिवशी प्रदेशला त्यांच्या मनामध्ये थोडीशी चलबिल होती का आपण या प्रवाहाच्या विरोधात कसं जावं, परंतु आपण ज्या पद्धतीनं संघावर घाणाघाती टीका केली आणि आपल्या भाषणावर प्रभावित होऊन त्यांनी त्या दिवशी जो प्रवेश केला ते त्याच्यावर थांबले नाही. ते म्हणतात माझे प्रदेशाध्यक्ष येतात, आज पण आपल्याला खाली हात रिकामी पाठवणार नाही. आजही शेकडो लोकांचा पक्षप्रवेश आपल्या हस्ते आज नाट्यगृहामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे हरीश केणीमुळे ह्या काँग्रेस पक्षाला नवीन दिशा ह्या येणाऱ्या काळामध्ये मिळालेली आहे. आणि आपण जसं म्हटल्याप्रमाणे आपल्या वतीनं मी त्यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष आपण त्या दिवशी बोललेला होता, त्या आपल्या वतीने पत्र उशिरा भेटेल, परंतु आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं उपाध्यक्षपद आज आपण त्यांचं जाहीर करावा, पत्र मिळेल तेव्हा मिळेल. ह्या कार्यक्रमासाठी नेहमीच आम्हाला साथ देणाऱ्या माजी आमदार उस्मान खलिफे मॅडम, नायडू मॅडम आणि माझ्या सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशन, महिला असेल, युवक असेल, अल्पसंख्याक असेल, सेवादल असेल, सगळ्या सेलचे जिल्हा अध्यक्ष, सगळ्या शहरांचे ब्लॉकचे अध्यक्ष, सर्व शहरांतले पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, आणि मला आज अभिमान वाटतो का देशामध्ये जे काँग्रेस संपवायला निघले होते, आज आपण ही गर्दी पाहून कळाला असेल का काँग्रेस हा देशामध्ये एक नंबरचा होता आणि एक नंबर आहे. हा आपल्याला या व्यासपीठावर मी शब्द देतो. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत साहेब, मी आपल्याला आपल्याकडे विनंती करतो का ह्या पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा प्रश्न आहे हा भयंकर आहे. ही महापालिका फक्त ठेकेदारांसाठीच आहे. माझ्यासारखा बहुजनांचा एक कार्यकर्ता आज संविधानाच्या जागेवर या व्यासपीठावरून बोलतो, हा खरा अधिकार या संविधानाने दिलेला आहे. ह्या संविधानामुळे आज माझी बहीण डॉक्टर होऊ शकली, पायलट होऊ शकली, देशाची राष्ट्रपती होऊ शकली आणि सर्वोच्च पदावर जो बसण्याचा मान हा संविधानाने दिलेला आहे. काही लोक हे संविधान बुडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपकी बार चारशे पार, या संविधानाने चारशे वरून दोनशे आणलेले आहे. पुन्हा हेच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर राहिलं तर हे शंभरचा आकडाही पार करू शकत नाही. फक्त आपण सगळ्यांनी जिद्द ठेवून आणि खास करून काँग्रेसवाल्यांना माझी विनंती आहे का जुने काय असतील ते हेवे दावे सगळे विसरा आणि हातात हात घेऊन एक दिलाने आज जसं आपण काम केलेलं आहे तसंच भविष्यामध्ये काम करून काँग्रेसचा हात तिरंगा मजबूत करूया. एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस, जय संविधान.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.